समाजवादी पक्षाचे नेते आबू आझमी यांच्याविरोधात ठाण्यामध्ये सकल मराठा समाज आक्रमक झाला होता सकल मराठा समाज बांधवांनी यावेळी आंदोलन करत अबू आझमीचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा प्रयत्न केला आंदोलनादरम्यान आझमीच्या फोटोला पायदळी तुळवत मराठा बांधवांनी तीव्र निषेध नोंदवला यावेळी धनंजय मुंडे आणि राहुल सोलापूरकर यांच्या विरोधातही घोषणा देण्यात आल्या संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशी घोषणाबाजी यावेळी करण्यात आली यावेळी सकल मराठा ठाणे जिल्हा समन्वयक रमेश आमरे व मंगेश आवळे यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे

छत्रपती संभाजी महाराज काय होते हे अख्खा अखल हिंदुस्थानाला नव्हे अख्ख्या जगाला माहिती पडलेलं आहे पण ही गोष्ट साध्या आबू आजमीला माहिती पडावी नसावी का आबू आजमी कोण आहात तुम्ही आज तुम्ही जे काय हे राज्य करताय मुंबई जी आहे ना ही मुंबई त्यावेळेला विकत घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेला करार केला होता हा कदाचित आबू आजमीना माहिती नसेल कारण की त्यांना एवढंच माहिती आहे की फक्त हिंदूंचे जे सक्षम आमचे राजे असतील त्यांच्यावरती कसा आरोप करणं राहिला विषय प्रशांत कोरटकरांचा तर प्रशांत कोरटकर हे स्वतः हे एका केसमध्ये असलेली गाडी एवढी आलिशान गाडी वापरतायत मला हे समजत नाही की त्यांच्याकडे गाडी आली कुठून त्यांनी ही गाडी घेतली कशी आणि तिसरा विषय राहिला राहुल सोलापूरकरचा माझी महाराष्ट्र शासनाला अत्यंत नम्र विनंती आहे की तुम्ही ते शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य आहे म्हणून राहुल सोलापूरकरला शिक्षण मंडळाच्या समितीवरती आहे का तर माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही तात्काळ त्यांना ह्या समितीवरून हटवावं नाही ते येणारा उद्याचा जो इतिहास लिहिला जाईल तो राहुल सोलापूरकरच्या च्या लिहिला जाईल असं मला वाटतंय हे जे काल अबूज मी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोटा वक्तव्य आहे ही पिळावा आहे याचा आम्ही जाहीर मराठा समाजातर्फे जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशाचा हो गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ झाली पाहिजे म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय ही जी पिळावं ही इथे थांबली नाही यांना जर एवढा मुलगा असेल ना त्यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन राहावं त्यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन त्यांना त्यांचा देश आहे ना तर जाऊन राहावं त्यांनी इथं त्यांचं काही काम नाही आहे ही अशी खूप पिळावा आहे जी अजून त्यांचं रक्त उसळत आहे मी तर बोलतो ते जी समाधी आहे ती ती उकडून उकडून फेकली पाहिजे त्याच्यामुळे हे सगळं आहे आज तुम्ही संभाजी महानचा जो पिक्चर झालेला आहे त्या किती वेदना होतात आता फक्त एवढं हो थोडंसं जर दाखवलं आहे पूर्ण दाखवलं असतं पूर्ण मग आपलं हिंदुस्थान भेटलं असता हे ही औरंग्याची अवलाद आहे आणि हे मुद्दाम जाणून बुजून करत आहे माझी पश्चं आणि तो तर पहिला देश जोळी आहे त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारने त्याला अरेस्ट नाही केला तो बॉम्बे आरोपी आहे तो तेव्हा त्याला सोडला त्यावेळेस तेव्हा तो बॉम्ब ब्लास्टमध्येही हा अबूजवी तेव्हा काँग्रेसच्या सरकारने तेव्हा त्या केसमध्ये घेतला नाही माझा आरोप आहे की तेव्हा तात्काळ केस ओपन कर करा आणि त्या बॉम्ब ब्लास्टमध्ये त्याला घ्या आम्ही ज्याही निषेध करतो दोघांनीही जे वक्तव्य केलं ते चुकीचं आहे आणि हे मुद्दाम आणि जाणून बुजून स्वतःला श्रेय बेटाहून हे वक्तव्य करत असतात पण ह्याच्यापुढे आम्ही त्यांचं कुठलेही असे शब्द ऐकून घेणार नाही सरकारने जर का त्याची ॲक्शन नाही घेतली तर सकल महाराज समाज हे त्याच्या माध्यमातून ॲक्शन घेतील